26 जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाचे सोपे भाषण पाहूया. तुम्ही ते लिहून घेऊ शकता.
26 जानेवारीला आपल्याला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले. तो दिवस आपल्यासाठी सुवर्णक्षण होता, कारण त्या दिवसापासून आपल्याला ब्रिटिश कायद्यापासून स्वातंत्र्य मिळाले. 26 जानेवारी हा सण आपल्याला आपापसात एकता आणि अखंडता राखण्याची आपणा सर्वांना प्रेरणा देतो. आपण सर्व भारतीयांनी संविधानातील सर्व नियमांचे पालन केले पाहिजे. 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो आणि प्रजासत्ताक म्हणजे 26 जानेवारीला जनतेने चालवलेले नियम. 26 जानेवारीला दुसऱ्या देशातून खास पाहुणे आपल्याकडे बोलावले जातात. 26 जानेवारीला परेड सुरू होते. त्याआधी 21 तोफांना सलामी दिली जाते. 26 जानेवारी सण आला की सुरक्षा दल अधिक सतर्क केले जाते. पूर्वी जेव्हा आपल्या देशाची राज्यघटना बनलेली नव्हती, तेव्हा आपल्या देशाचा कारभार इंग्रजांनी बनवलेल्या भारत सरकार कायदा 1935 द्वारे चालवला जात होता. प्रजासत्ताक दिनी प्रत्येक राज्यात देखील सुरक्षा दलांचे संचलन होत असते. त्याची मानवंदना राज्याचे राज्यपाल स्वीकारतात. जाता जाता एवढेच म्हणेन, स्वातंत्र्य वीरांना करूया शतशः प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. प्रजासत्ताक दिनाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा.